हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी Prital and welcome to my channel, ज्याचं नाव आहे Prital's Vlogs. गेले काही दिवस मी तुम्हाला अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर आणि पंढरपूर या ठिकाणाचे म्हणजे या देवस्थानाचे व्लॉग्स तुमच्यासोबत शेअर केले. त्यामुळे तुळजापूर, पंढरपूर, अक्कलकोट आणि गाणगापूर ही देवस्थानं त्यांचं दर्शन घेतलं आणि हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर केलंय. जर तुम्ही ते पाहिले नसतील तर नक्की पहा. मी त्या प्रत्येकाच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. छोटासा व्लॉग आहे, मी काय काय वस्तू ह्या सगळ्या देवस्थानामधून आणल्यात ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. व्हिडिओ छोटासाच आहे पण शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा. तुळजापूरला म्हणजे आमची कुलदेवी आई तुळजाभवानी हिचं दर्शन घेण्यासाठी गेलो. तिचं दर्शन वगैरे झाल्यानंतर मी तुळजापूरवरून काय वस्तू घेतल्या हे मी तुम्हाला दाखवते. आपली जी कुलदेवी आहे तुळजाभवानी आई, तिच्या अंगावर नेसवलेले एखादं वस्त्र किंवा तिच्याकडची एखादी वस्तू मला आठवण म्हणून मला हवी होती आणि म्हणून तिथून मी ही एक साडी घेतली आणि ती आहे ही साडी. तिकडे ह्या साड्या अशा ब्लाऊज पीसमध्ये रॅप करून देतात. हे हिरवं ब्लाऊज पीस आणि ह्याच्यात ती साडी रॅप करून घेतली आहे. तर ही साडी मी घेतली आहे फक्त आणि फक्त 750 रुपयाला. हे बघा, सुंदर अशी हिरव्या रंगाची साडी आहे आणि खाली लाल बॉर्डर आहे. ही आहे इरकल, सेमी सिल्क मध्ये ही इरकलची साडी आहे आणि खूप मस्त कलर आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे ही आईची साडी, जी मला असं वाटलं की आईची साडी मला हवी, मला आठवण बघू शकता, अशी प्राइस, असं प्राइस टॅग लावतात. ह्याची किंमत 900 रुपये होती, पण तिथे अशा टॅगवर जी अमाऊंट असते त्याच्यापेक्षाही कमी पैशाला मिळते. ही आम्हाला 750 रुपयाला मिळाली आणि मी ही लगेच आईची साडी घेतली की आईची म्हणजे तुळजाभवानी आईची आठवण आणि तिचा आशीर्वाद माझ्याबरोबर नेहमी राहावा. ही एक भेटवस्तू तुळजाभवानी आईची मी तुळजापूरवरून घेऊन आले. तुळजापूरला गेल्यानंतर अगदी मस्ट म्हणजे घ्यायलाच हवं आणि ते म्हणजे सौभाग्याचं लेणं, हळद आणि कुंकू. तर मी माझ्या त्या व्लॉगमध्ये तुम्हाला त्या शॉपचं जे नाव होतं किंवा जे शॉप जिथून मी हळद कुंकू घेतलं ते शेअर केलंय मी. जगदंबा प्रासादिक भांडार असं त्याचं नाव होतं आणि तिथे ऑर्गॅनिक कुंकू मला मिळालं, म्हणजे कुठलंही केमिकल मिक्स न करता बनवलेलं. तिथे असे वेगवेगळ्या प्रकारचे कुंकू होते ज्याच्यामध्ये केमिकल टाकून बनवलेलं कुंकू जे अगदी लाल भडक, त्याला खूप छान असं लाल भडक असतं ज्याच्यामध्ये केमिकल असतो, आणि विदाऊट केमिकल जे अगदी पारंपरिक पद्धतीने बनवतात ते म्हणजे हे कुंकू. हे ह्याचा रंग खूप डार्क रेड असा नसतो, फिक्का रेड असतो, पण ह्याला एक वेगळ्या प्रकारचा सुगंध असतो आणि हे हाताला जेव्हा आपण लावू किंवा कपाळाला लावू तर त्याचा लालसर असा रंग किंवा त्याचा लालसर डाग असा आपल्या स्किनवर राहत नाही आणि स्किनला काही रॅश येत नाही. तर हे सिद्ध कुंकू आणि सिद्ध हळद म्हणजे अशी ऑर्गॅनिक हळद, ह्या दोन गोष्टी मी तुळजापूरवरून जगदंबा प्रासादिक भांडार हे जे शॉप आहे त्यांच्याकडून हे घेतलं आणि आई जगदंबेचा प्रसाद. माझी एक इच्छा होती की मला आईचं म्हणजे तुळजाभवानी आईची एखादी अशी वस्तू हवी होती जी तिच्या पायाखाली असेल किंवा तिच्याकडची एखादी वस्तू मला हवी होती. आणि हा मेहंदीचा कोन, हा मेहंदीचा कोन मला त्या भटजी बुवांनी म्हणजे जे भटजी काका होते ज्यांनी आम्हाला गाभाऱ्यात नेलं आणि ज्यांनी आमची ओटी आई तुळजाभवानीकडे मानवली, त्यांनी मला आईच्या मूर्तीखाली जी वस्तू होती त्यांच्या हाताला जी लागली ती मलाही दिली आणि ती म्हणजे हा मेहंदीचा कोन. आणि ह्या मेहंदीच्या कोनाने मी छान अशी रेखीव आणि सुंदर मेहंदी माझ्या हातावर काढली. अर्थाच्या आणि प्रवीणच्या हातावर एक छोटासा डॉट, म्हणजेच आई भवानीचा हा प्रसाद मेहंदीच्या रूपाने जो सौभाग्याचा आहे तो मला मिळाला आणि अशा प्रकारे सुंदर मेहंदी मी काढली. तुळजापूरवरून आम्ही पंढरपूरला गेलो आणि पंढरपूरवरून आम्ही काय घेतलं ते मी तुम्हाला सांगते. पंढरपूरला दुतर्फा सगळी शॉप्स आहेत, म्हणजे विठ्ठलाच्या मूर्त्या, रखुमाईच्या मूर्त्या, विठ्ठल आणि रखुमाईच्या पूजेसाठी जी लागणारी भांडी आहेत, पितळेच्या भांड्यांची दुकानं, वेगवेगळ्या प्रकारचे टाळ. पण वट्टमवार नावाचं शॉप होतं जिथे सगळी पितळेची भांडी आणि पितळेच्या देवाची सगळी सामान जे पूजेसाठी लागतं ते सगळं होतं. आणि तिथून मी हे टाळ घेतलं. असं हे टाळ जे प्युअर पितळ आहे, खूप जड सुद्धा आहे आणि हे जेव्हा वाजवतो तेव्हा ह्याचा एक छानसा नाद होतो. तर अशी ही एक टाळ मी पंढरपूरवरून घेऊन आली वट्टमवार या दुकानातून, या शॉपमधून, जे विठ्ठल रखुमाईचं जे मंदिर आहे त्याच्या अगदी जवळ. मी महाराजांपुढे धूप किंवा कापूर जाळते, तर ते ठेवण्यासाठी हा एक छोटासा चमचा टाईप आहे. ह्याला धुपारती म्हणाले ते, पण ही वेगळ्या प्रकारची आहे. तर हे बघा, ही अशा प्रकारची. तर ह्याच्यामध्ये कापूर किंवा धूप आपण जाळून ठेवू शकतो आणि अगदी अलगद हाताने आपण तो असं ओवाळू शकतो. तर ही एक धुपारती छोटी चमच्यासारखी आहे, ही मी पंढरपूरवरून घेतली. त्याचप्रमाणे पंढरपूरला मी Ravindra फोटो फ्रेम या दुकानात, या शॉपमध्ये गेले, जिथे खूप विठ्ठल रखुमाईच्या मूर्त्या होत्या, ज्या मी ऑलरेडी त्या माझ्या ब्लॉगमध्ये दाखवल्या तुम्हाला, विविध प्रकारच्या मूर्त्या होत्या. तर तिकडे गेल्यानंतर मला छोटे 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 दोन मोत्याचे असे हार दिसले आणि मला आठवलं की माझ्या देव्हाऱ्यात जी विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे त्यांच्यासाठी मला ते आवडले. आणि मग हे मी आता माझ्या देव्हाऱ्यात जी विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे तर त्या विठ्ठल रखुमाईच्या गळ्यात घालण्यासाठी ह्या दोन छोट्या मोत्याचे हार. जेव्हा मी चंद्रभागेत गेलो आंघोळ करायला किंवा चंद्रभागेचं थोडं पाणी अंगावर घ्यायला, त्यावेळी चंद्रभागेमध्ये जे काही दगड होते ते 2-4 दगड मी घेतले आणि ते मी घेऊन आले, कारण चंद्रभागा नदी ही खूप पवित्र आहे. चंद्रभागेत डुबकी मारल्यावर किंवा तिथे स्नान केल्यावर, तिचं पाणी आपल्या अंगावर घेतल्यानंतर आपली जी काही पापं असतात ती निघून जातात, आपण शुद्ध होतो, अशी आख्यायिका आहे. आणि फक्त आख्यायिकाच नाही तर खूप जणांचा हा विश्वास आहे आणि हा विश्वास मला सुद्धा आहे. आणि म्हणून मला असं वाटलं की तिकडची एक भेटवस्तू म्हणजे चंद्रभागेतले काही गोष्टी मला घरी घेऊन यायचं आहे. पाणी तर मी घेऊन येऊ शकत नव्हते आणि त्यावेळी ते सुचलंही नाही की ते पाणी घेऊन बॉटलमध्ये भरावं आणि घेऊन यावं, पण मला त्यावेळी जे सुचलं ते मी केलं आणि ते म्हणजे चंद्रभागेतले 2-4 दगड जे असतात ते मी घेतले की चंद्रभागा माईचा आशीर्वाद म्हणून मी घेऊन आले. आणि विठ्ठल रखुमाईची जी माझी मूर्ती आहे माझ्या देवाऱ्यामध्ये, त्यांच्या बाजूला एक दगड ठेवला आणि त्याची पूजा केली. पंढरपूर झालं आणि पंढरपूरवरून आम्ही आलो अक्कलकोटात. त्यावेळी अक्कलकोटवरून आम्हाला खरं तर काही वस्तू घ्यायच्या आहेत हे सुचलंच नाही, कारण इतकं भारावलेलं होतं सगळं की तिथून काहीतरी एक भेटवस्तू आपल्याला हवी म्हणून रोजची जी जपाची माळ असते ती आम्ही ती घेतली. कारण आमच्याकडे जी माळ आहे, जी आम्ही नामस्मरण करतो ज्याच्यावर, ती नॉर्मल मण्यांची आहे, पण पंचमुखी रुद्राक्ष म्हणजे 5 मुख असलेल्या रुद्राक्षाची माळ मी घेतली. अशा पॅकेटमध्ये येते आणि इथे त्याचं छोटं सर्टिफिकेट आहे आणि 108 + 1 म्हणजे 108 आणि हा एक मणी अशी 109 मण्यांची ही 5 मुखी रुद्राक्षाची माळ आम्ही अक्कलकोटवरून घेतली. आणि सकाळी महाराजांचं दर्शन झालं आणि दुपारी आम्ही गाणगापूरला गेलो. आणि येते वेळी तिकडून आम्ही माझ्या ना खूप नजरेत भरली ही. खरं तर मी त्यांना विचारलं तर हे म्हणाले गाडी असेल तर गाडीत लावतात. मला असं झालं की जरी गाडी नसली तरी मला ही गोष्ट हवी आहे, एकतर मी माझ्या दरवाजात लावेन किंवा देवारात लावेन. ही गोष्ट मला खूप आवडली. ही मी बहुतेक जणांच्या गाडीमध्ये बघितली, पण हे मला का आवडले तर हे दत्त महाराजांचा फोटो इथे आहे, तुम्हाला दिसत असेल तर बघा. दत्त महाराजांचा फोटो एका साईडला आणि दुसऱ्या साईडला त्यांच्या पादुका, निर्गुण पादुका असा हा फोटो आहे. आणि मला असं वाटलं की जर दत्त महाराजांचा फोटो आणि हा निर्गुण पादुकांचा फोटो, हे व्हायब्रेशन्स जे गाणगापूरला आहेत ते मी ह्या वस्तूच्या रूपाने घेऊन माझ्या घरी येईन, जेणेकरून हे व्हायब्रेशन सतत आमच्या जवळ राहतील. आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे मग सोलापूरची जी फेमस वस्तू आहे जी घ्यायलाच हवी आणि मला असं वाटतं प्रत्येक महाराष्ट्रीयन कुटुंबामध्ये ही सोलापूरची गोष्ट असतेच असते, आणि ती म्हणजे सोलापुरी चादर. सोलापूरची फेमस सोलापुरी चादर. तर सोलापूरवरून मी ही चादर घेऊन आले जी सोलापूरची फेमस म्हणून ओळखली जाते. तर अशा ह्या सगळ्या भेटवस्तू ज्या मी तुळजापूर, पंढरपूर, गाणगापूर अक्कलकोट आणि सोलापूर इथून घेऊन आले, जे मी तुमच्यासोबत शेअर केलं. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा माझा हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर माझं चॅनल प्रीतल्स व्लॉगला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा आणि काही जर तुमचे सजेशन असतील किंवा काही माहिती तुम्हाला द्यायची असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओने, तोपर्यंत बाय, टेक केअर आणि नमस्कार.